स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच अभिनेत्री समृद्धी केळकरची हळद रुसली कुंकू हसलं ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत समृद्धीसह लोकप्रिय अभिनेता अभिषेक रहाळकर प्रमुख भूमिका साकारणार आहे. ही मालिका सात जुलैपासून दुपारच्या सत्रात प्रक्षेपित केली जाणार आहे. या मालिकेबद्दल सध्या सगळ्यांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. समृद्धी आणि अभिषेक यांच्यासह आणखी एक अभिनेत्री या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना दिसतील, त्यांच्याविषयी जाणून घेऊयात. सर्जा सिनेमाच्या माध्यमातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण करणाऱ्या आणि अनेक मालिकांच्या माध्यमातून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री pooja pawar साळुंखे लवकरच स्टार प्रवाहच्या हळद रुसली कुंकू हसलं या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या मालिकेत त्या राजकारणी बाळजाबाईच्या भूमिकेत झळकणार आहेत. बाळजाबाईचा गावात प्रचंड दबदबा आहे. ती गावाची जणू आईच आहे. बाळजाबाई अत्यंत प्रेमळ भासत असली तरी कमालीची सत्तालोलूप आणि पाताळयंत्री आहे. तिचं ध्येय साध्य करण्यासाठी ती काहीही करू शकते. घर आणि गावातील सगळी सूत्र तिच्या हातात आहेत. सरपंच पदाची निवडणूक जिंकण्याचं तिचं ध्येय असतं. ही निवडणूक जिंकण्यासाठी ती आपला मुलगा दुष्यंत आणि गावातील सर्वसामान्य शेतकरी मुलगी कृष्णाचं लग्न करून देण्यासही तयार होते. बाळजाबाईची ही भूमिका साकारत असलेल्या pooja pawar यांनी स्टार प्रवाहच्या आई कुठे काय करते या मालिकेत रेवती अंकिताची आईची महत्त्वाची भूमिका साकारली होती. जवळपास तीन वर्षांनंतर त्या पुन्हा एकदा स्टार प्रवाहच्या मालिकेतून भेटीला येणार आहेत. याशिवाय त्या कलर्स मराठीच्या काव्यांजली मालिकेत सुद्धा झळकल्या होत्या. बाळजाबाई या भूमिकेबद्दल सांगताना त्या म्हणाल्या, या मालिकेत मी खलनायिका साकारत आहे. एक अभिनेत्री म्हणून खलनायिका साकारताना कस लागतो. बाळजाबाई हे अत्यंत प्रभावशाली असं पात्र आहे. दोन मुखवटे घेऊन वावरणारी. म्हणजे समाजात वावरताना ती जितकी नम्रपणे वागते तितकीच ती धूर्त आहे. बाळजाबाईचं वागणं, बोलणं, तिचं राहणीमान या सगळ्या गोष्टी हळूहळू आत्मसात करते. बाळजाबाई हे पात्र प्रेक्षकांना नक्कीच आवडेल अशी आशा आहे. दरम्यान हळद रुसली कुंकू हसलं ही नवीन मालिका सात जुलै पासून दुपारी एक वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर प्रसारित केली जाणार आहे. तुम्ही ही मालिका बघायला उत्सुक आहात का?
जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा आणि अशाच मनोरंजन विश्वातील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.